जय जोहार. सो फॅमिली, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. रायगडवरती चाललोय, Raigad fort वरती, आणि आपल्यासोबत पूर्ण पालघरची टीम आहे. बघा व्हिडिओ. आपले संदीप दादा.
हाय हाय, सगळ्यांना हाय. इकडे या जरा, ओळख द्या. इकडे ना, इकडे ना जरा, जवळ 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 सगळ्यांनी या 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 जरा. आता आपण भेटी घेऊ, भेट घेऊ, भेट
हो ना.
सगळ्यांना जोहार.
जोहार.
आज 15 ऑगस्ट, आज स्वतंत्र दिवस, त्या निमित्ताने आज आपण रायगड किल्ल्याला भेट देण्यासाठी आलो आहे. तर आपल्या पालघरमधील केलवा रोड सफाला येथील पालघरमधील काही आणि केलवा रोड सफाल्यामधील काही आपले जे ग्रामस्थ आहेत ते या ट्रिपला आलेले आहेत. तर सर्वांचं मी स्वागत करतो. प्रत्येकाने आपली ओळख द्यायची आहे. आणि आपल्यासोबत रायगड येथील खास करून नागोठाणे येथील आपला एक बांधव आहे, आपला मित्र आहे, Kash nirgude म्हणून त्याचं नाव आहे आणि यूट्यूब चॅनल तर स्वतः त्याचा आहे. तर तो आपल्या या ट्रिपमध्ये आलेला आहे. खास करून त्याची फार कधीपासून इच्छा होती की एक दिवस तुझ्यासोबत यायचं आहे, <laughs> तर तो आज आपल्यासोबत आला आहे. हा खास करून इथलाच आहे, रायगडचा आहे, नागोठाण्यातला. तर प्रत्येकाने ओळख द्या, एकमेकांचे संबंध झाले पाहिजेत. एक ग्रुप आपला आहे, त्यावर आपण जॉईंट होऊ, म्हणजे कुठं काय अडचण लागली पालघर सफाल्यामध्ये तर आपला एक ग्रुप असायला हवा. तर माझं नाव आहे Sandip ambat, मी राहतो केळवा रोडला.
असं येऊ द्या.
घ्या, घ्या.
हो ना, माझं नाव आहे काशीनाथ निरगुडे, गंगावणे गाव, रायगड जिल्हा.
बोला बोला. बोला.
अक्षय खरपडे, राहणार
एक मिनिट.
माझं नाव विशाल राहणार ठाणेवाडा, सफाळे.
जरा मोठं बोल.
शैलेश रवींद्र शेलकर, राहणार सफाला.
प्रकाश वेडकर, राहणार
ए, लाजू नको रे.
संतोष वेडकर, राहणार सफाळे.
निलेश रावते, राहणार वाकसे.
धनंजय शांताराम कासट, राहणार पालघर. गणेश अमृत सुतार, राहणार केलवा रोड.
उत्तम बसवत नांडोरे. तन्वेश बहिर, देवखोप, काठेपाडा.
रुपेश दपसी, राहणार 40 सज्जनपाडा.
नागेश दत्त लढे, राहणार सफाळे.
सनेश उंचल, राहणार नंडोरे बसवपाडा.
सुनील चव्हाण, राहणार सफाळे, पालघर.
मंगेश बाल्या काठे, राहणार सफाळे.
स्वप्ना प्रकाश राहते, राहणार केलवा रोड.
मंगेश अंबात, केळवे रोड.
दर्शन पाचलकर, राहणार पालघर.
बोला.
तुमचं झालं?
दिलं ना मुलांनी, मुलांनी दिलं.
घ्या ना, बोला बोला.
माझं नाव प्रदीप बावर, राहणार पालघर.
I am Siddhi Bhavar, राहणार पालघर.
प्रीताई प्रफुल पाटील, राहणार जलसा.
प्रफुल पाटील, राहणार जलसा. नाव सांगितलं तरी चालेल, ओळख राहील.
नरेश वाघ, रामबाग.
रामराज.
रामबाग, रामबाग.
रामबाग, नाही तर रामराज आमच्याकडे आहे.
रामबाग.
रुद्रेश वाघ, रामबाग. रुद्र
नरेश बागकेवाड.
बोला बोला, ती व्हिडिओ येईल आपल्या
कैलास मानकर, सफाळे, नंदाडे.
प्रत्येकाने ओळख द्या.
कैलास लक्ष्मण मानकर, नंदाडे, सफाळे.
ही व्हिडिओ आपली
निलेश किशोर मंडळ, सफाळे, नंदाडे.
गुलाब मंडल.
गीता मंडळ, राहणार नंदाडे.
वैशाली चव्हाण, सफाळे.
पौर्णिमा परेड, पालघर.
दीदी.
पाचवी नाव सांग तुझं. परेड.
प्रीती Sandip ambat, Kelwa road.
Dinesh Bhaskar Kothari, Kelwa road.
झालं काय?
Aniket Raote, Kelwa road, Bandate.
Okay.
Suraj Raote, राहणार केळवा.
हे फोटो घ्या, फोटो फोटो घ्या.
फोटो घ्या, एक ग्रुप फोटो.
याने कॅमेरा का तन्वेश, तन्वेश.
ए कॅमेरा.
घ्या घ्या, इथे या, इथे या, गाडी या, गाडी.
तर फॅमिली आपली सगळ्यांशी ओळख करून झालेली आहे. आता पुढचा प्लॅन आपला वरती जाण्याचा आहे, गडावरती. तर आपण चाललो आहे आता इथून रोपवेने. तर सगळे आपण आता ग्रुप फोटो घेतोय. रायगडवरती चाललोय, Raigad fort वरती, आणि आपल्यासोबत पूर्ण पालघरची टीम आहे. सगळे आपले फ्रेंड झालेत, आता ओळख झाले. आणि पालघर म्हणजे माझं तुम्हाला तर माहिती आहे किती इच्छा होती पालघरमध्ये जायची आणि जाऊनसुद्धा आलो आहे. तर आपल्यासोबत पालघरचे जे आपले नवीन मित्र आहेत ना, संदीप दादा, त्यांच्यासोबत माझी भरपूर इच्छा होती की जायचं कुठंतरी फिरायला. तर आज आम्ही रायगडवरती किल्ल्यावरती चाललो आहे फिरायला आणि संदीप दादा सुद्धा आहेत.
हॅलो.
कॉल आला.
हॅलो, पोहोचतोय.
तर पायरी मार्ग मित्रांनो बंद आहे ना, त्याच्यामुळे आपण रोपवेने चाललो आहे, ना तर आपण तिकडनं चालत गेलो असतो मस्त बघत बघत. पण जी मागे ढगफुटी झाली त्याच्यामुळे भरपूर असं नुकसान झालं आहे. ते तिकडे काम चालू आहे, त्याच्यामुळे आपण आता रोपवेने चाललो आहे. तर संदीप दादा तुम्हाला आता दोन शब्द सांगतील आणि सबस्क्राईब करा.
नक्कीच निरगुडे चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी आणि खूप चांगले व्हिडिओ बनवतो. ह्या आपल्या पारंपरिक जे काही निसर्गातील व्हिडिओ त्याचे असतात. तर हा व्हिडिओ नक्कीच रायगड किल्ल्यासाठी होणार आहे. सकाळीच रायगडमध्ये पोहोचलो. 15 august आज आहे, स्वातंत्र्य दिवस आहे आणि त्यानिमित्ताने एक भेट झाली काशसोबत, कारण की बरेच दिवस झाले, खूप इच्छा होती भेटायची.
माझी पण खूप इच्छा होती भरपूरच.
तर फायनली भेट झाली आणि खूप छान वाटलं. रात्री तो पूर्ण रात्र झोपला नाही मुलं, कारण की आम्ही पालघरहून आलो आहे आणि तो पूर्ण रात्र झोपला नाही. आपल्या गावापासून 14 किलोमीटर नागोठाणे असं गाव आहे, त्या शहर आहे, एक सिटी आहे, तिथे येऊन तो थांबला होता आणि हॉस्टेलला थांबला होता. त्यानंतर तो सकाळी 5 वाजता आम्हाला जॉईन झाला आहे. तर पूर्ण रात्र तो झोपला नाही, खास आम्हाला भेटण्यासाठी खूप त्याची उत्सुकता होती. तर फायनली आमची भेट झाली आणि भेट झाल्यानंतर आम्ही येऊन पोहोचलो आहे आता रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी. मी म्हटलं, जसं काशने म्हटलं होतं की काही 2 महिन्या अगोदर अवकाळी पाऊस पडला होता, खूप जोराचा पाऊस पडला होता, त्याच्यामुळे जो पायरी मार्ग आहे तो बंद केलेला आहे आणि फक्त रोपवे चालू आहे. तर रोपवेने जाण्यासाठी आज 15 ऑगस्ट सुट्टीचा दिवस आहे, त्याच्यामुळे जे पर्यटक आहेत ती खूप मोठी लांब लचक रांग लागलेली आहे आणि त्यामुळे आम्ही गेले 2 तास थांबलेलो आहे तिकीट काढून. आता 2 तासानंतर आमचा नंबर लागेल असं वाटतं. तर बघूया आता रोपवेने जाण्याचा प्रयत्न करेल आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा शेवटपर्यंत, कारण की ह्या चॅनलवर असे व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. धन्यवाद.
ओके ओके, धन्यवाद संदीप दादा. आणि आता आम्ही रोपवेने चाललो आहे. फर्स्ट टाईम मी भरपूर वेळा रायगड किल्ल्यावरती गेलो आहे, पण रोपवेने एकदाही गेलो नाही. तर रोपवेमधून दिसणारा नजारा, सुंदर असा नजारा तुम्ही बघायला विसरू नका. आणि वरती गेल्यावर म्हणजे किल्ल्यावरचा वरचा व्हिडिओ पण तुम्ही बघायला विसरू नका. व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि संदीप दादाचा पण यूट्यूब चॅनल आहे आणि इन्स्टा पेज आहे, मी खाली मेन्शन करतो ID, follow करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
नक्कीच नक्कीच.
चला भेटूया पुढे.
नाश्ता केला तर ठीक आहे, तिथे गेलो.